Vengurla Bandar jetty. हे आहे Vengurla Bandar. Vengurla Bandar jetty. इथून आपल्याला नवाबागचा तो ब्रिज दिसतोय. इथे बऱ्याच नौका दिसत आहेत. तर ओहोटी असल्यामुळे ह्या सगळ्या समुद्रात थांबलेल्या आहेत. भरती आल्यावरती त्या मासेमारीसाठी निघतील. ते खूप जवळून बघू शकतो आपण. इथे मासेमारी करून आल्यानंतर इथे उतरून बंदरावरती मासे आणले जातात. मग इथे ते विक्रीसाठी उपलब्ध होतात. आता आपण जेटीवर जातो आहोत पाहायला. इथे आपले कोळी बांधव दिसते, जे आत्ताच होडी घेऊन आलेले आहेत. मला वाटतं ते मासेमारीची तयारी करते. इथे जवळ पण एकदम छोटे छोटे मासे मिळतात.
तर हे आहे Vengurla Bandar. वरती आल्यावर इथे एक पण बोट नाही दिसणार, सगळ्या बोटी खोल समुद्रात निघून जातात आणि मग मासेमारी करून परत येतात. खाली उतरायला पण अशा पायऱ्या आहेत. त्या बोटीमध्ये आपण जाळी पाहू शकतो. इथे मोटर्स लावलेले आहेत, त्याच्यामुळे फास्ट जाता आणि येता येत. या दुसऱ्या छोट्या होडीमध्ये हे वल्ल्याने वलवत आहे. त्यांच्याकडे मोटर पण लावलेली आहे, तरी पण मला वाटतं ते वल्ल्याचा वापर करून पुढे जात आहेत. दोन्ही ऑप्शन्स ठेवलेले आहेत त्यांनी. किती छान वाटतंय वरती. हा जो वरती डोंगर दिसतोय तर तिकडे दीपगृह आहे वेंगुर्ल्याचं, तिथून आपण जाऊ शकतो वरती. इथे आपल्याला दोन दिसत आहेत, एक मोठी बोट आहे, त्यालाच चिकटून एक छोटी बोट चालली आहे. मोठ्या बोटने ज्यावेळी ते मासेमारी करून येतात त्यावेळी छोट्या बोटमध्ये ते <clears throat> सगळं ट्रान्सफर करून मग ते बंदराकडे आणलं जातं. जेटीवरून पुन्हा मागे चाललं तर आपण वरून जाऊ, बंदरावरून कसं दृश्य दिसते समुद्राचं ते पाहूया. ही वरची जी बिल्डिंग दिसते तुम्हाला, तिथून स्टेप्स दिसत आहेत, तर तिथून दीपगृहावर जायचा रस्ता आहे. इथे जेटीवरून बाहेर आल्यानंतर ही जी मोकळी जागा दिसते ना, तुम्ही पाहू शकता, दोन्ही बाजूला मोकळी जागा आहे. इथे
त्याच्यात ही बरी येता मग.
330 मीटर हा.
आणि हे इथे तर इथे संध्याकाळी
म्हणजे 116 येतली, 160 वाव येतली.
मासे विकायला असतात. इथे तुम्हाला सकाळी मासे नाही भेटणार, संध्याकाळी तुम्ही मासे खरेदी करण्यासाठी इकडे येऊ शकता. हे जुनं हत्तीचं शिल्प आहे आणि हे वालं नवीन लावलेलं आहे. मुलगा आणि मुलगी दिसते ते. हे हत्तीचं शिल्प खूप जुनं आहे. आता आपण इथून ह्या पायऱ्या चढून वर जाऊ. हा इथे अथांग असा समुद्र दिसतोय. हे असं आजूबाजूचा परिसर आहे. या समुद्रामध्ये आपल्याला डॉल्फिन्स पण दिसतात. एक बोट घेऊन ते आतमध्ये नेतात आपल्याला थोडंसं डीप सी मध्ये आणि तिथे आपण डॉल्फिन्स पाहू शकतो. हा इथे एक खडक आहे दिसतोय समोर. तर इथे पावसाच्या सीझनमध्ये खूप मोठ्या मोठ्या लाटा येतात. आता एवढं हे खूप संथ शांत वाटतंय, पण पावसामध्ये इथे खूप जोरजोरात लाटा आपटत असतात किनाऱ्यावरती. हे दूरपर्यंत फक्त निळाशार समुद्र दिसतोय आपल्याला. ते खूप छान दिसतंय एकदम. डॉल्फिन्स खरं तर ह्या पट्ट्यामध्ये आहेत. ही जी बोट दिसते त्याच्या थोडं तिकडे मागे आपल्याला डॉल्फिन्स दिसतात. ते पण बघायला खूप छान वाटतं. जवळजवळ 5 ते 6 डॉल्फिन्स एकत्र असे जात असतात. ते खूप मस्त वाटतं एकदम. इथून पुढे हे राईटने असं गेलं आपण की सगळं निवती, भोगवे, खवणी, तारकर्ली, मालवण त्या साईडला आपण जाऊ शकतो. खूपच मस्त वाटतंय सकाळचं. आता सूर्य बराच वर आलेला आहे. खूपच मस्त वाटतंय. मस्त गार हवा सुटलेली आहे. तिकडे जो डोंगरसारखा जो परिसर वाटतोय तिकडे, तर इथून थोडं पुढे इथे लेफ्ट साईडला पहिल्यांदा आपल्याला Navabaug चौपाटी दिसते. त्याच्यानंतर थोडं पुढे गेल्यावर सागरेश्वर, सागर तीर्थ, मग वेळागर बीच आहे शिरोड्याचं आणि तिथे मग माडखोल बीच वगैरे तसं आहे. आणि मग पुढे त्या साईडला एकदम आपण रेडीला जातो, शेवटचं टोक. रेडीचा गणपती प्रसिद्ध आहे, माऊली मंदिर प्रसिद्ध आहे, सिद्धेश्वर मंदिर जे एकदम समुद्रकिनारी आहे. ते खूप छान वाटतं तिकडे. इथे तुम्ही इथे एकदम जर जवळून पाहिलं, हे जे व्हाईट व्हाईट दिसतंय दगडावरती चिकटलेले असे व्हाईट व्हाईट असे स्पॉट्स, डॉट्स डॉट्स दिसतात, त्यांना कालवं म्हणतात.
ऑयस्टर्स. तर ते खूप चविष्ट असतात. ते फोडून आतलं मांस काढायला लागतं आणि ते चवीला खूप छान लागतं. तिथे मोठ्या खडकावरती पण दिसतात. एक पट्टा दिसेल तुम्हाला, ते अजून झूम नाही करता येते. ते सगळं कालवं आहेत.
तो पक्षी बघ, तो पक्षी बघ.
एक छोटंसं पक्षी आलंय. आणि खेकडे वगैरे खूप असतात. पण स्वतःचा फिशिंग रॉड आणून इथे फिशिंग पण करू शकतो. बरेच जण करतात तसं.
पप्पा. आई.